कधी केली? दोन हजार एकोणवीस मध्ये आपल्याकडे जल जीवन मिशन ही योजना काय करण्यात आलेली आहे? सुरू करण्यात आलेली आहे, बरोबर ना? हा, मग ही योजना जलजीवन मिशन योजना दोन हजार एकोणवीस मध्ये आपल्याकडे सुरू करण्यात आलेली आहे. त्याचं जलजीवन मिशनचं मग काही उद्दिष्ट असेल ना? असेल की नाही? कुठलीही योजना जर आपल्याकडे आली तर त्याचं एक उद्दिष्ट असतं की नाही? असतं ना? उद्दिष्ट असतं की नाही? ते उद्दिष्ट आपल्याला काय करायचं आहे? साध्य करायचं आहे, बरोबर ना? मग जलजीवन मिशनचं जे पहिलं उद्दिष्ट आहे, काय होतं पहिलं उद्दिष्ट? प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला, बरोबर आहे, काय द्यायचं होतं आपल्याला? घर, प्रत्येक कुटुंबाला नळ कनेक्शन देणे, बरोबर ना होतं? हे कोणाचं उद्दिष्ट होतं? कोणाचं उद्दिष्ट होतं? हा, जल जीवन मिशन या योजनेचं पहिलं उद्दिष्ट होतं की प्रत्येक कुटुंबाला नळ कनेक्शन देणे, बरोबर आहे? हे हे जलजीवन मिशनचं पहिलं उद्दिष्ट होतं. बरं, मला एक सांगा, आता या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला प्रत्येकांना नळ कनेक्शन मिळाले आहे का? नाही? आ? हो की नाही? आ? प्रत्येकाच्या घराला नळ कनेक्शन मिळालं आहे का? हो वाल्यांनी हात वर करा आणि नाही वाल्यांनी हात वर करा आता, बरोबर आहे? हे बघा, याच्यामध्ये प्रत्येक कुटुंबाला आपल्याला काय द्यायचं आहे? नळ कनेक्शन.